हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा हरी नारायण. गोविंद गोपाळ हरी नारायण, गोविंद गोपाळ हरी नारायण.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा,
राम म्हणा राजा राम म्हणा, सीता राम म्हणा, आत्मा राम म्हणा. राम म्हणा राजा राम म्हणा. राम म्हणा राजा राम म्हणा, सीता राम म्हणा, आत्मा राम म्हणा.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायण.
श्याम म्हणा घनश्याम म्हणा, मेघा श्याम म्हणा, राधे श्याम म्हणा. श्याम म्हणा घनश्याम म्हणा, मेघा श्याम म्हणा, राधे श्याम म्हणा.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायण.
दत्त म्हणा गुरु दत्त म्हणा, श्रीपाद म्हणा, गुरुदेव म्हणा. गुरुदेव म्हणा.
दत्त म्हणा, गुरु दत्त म्हणा, श्रीपाद म्हणा, गुरुदेव म्हणा.
हरी म्हणा, कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी हरी म्हणा, कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी नारायण.
ईश म्हणा, जगदीश म्हणा, सर्वेश म्हणा, परमेश म्हणा. ईश म्हणा, जगदीश म्हणा, सर्वेश म्हणा, परमेश म्हणा.
हरी म्हणा, कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी म्हणा, कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी नारायण. गोविंद गोपाळ हरी.
आपल्याला जे सद्गुरू मिळाले ते सद्गुरू तत्व आपल्याला असं वाटतं की सद्गुरूंनी माझ्या खांद्यावरती हात ठेवला. आपण त्यांना जर शरीर रूपात पाहिलं तर ती आपली चूक आहे. ते तत्व असं आहे, भले भले राख होतात. त्यांची जर नजर पडली तर आपला संसार सुखाचा होतो. म्हणजे ताकद किती त्या सद्गुरूंमध्ये आहे. आणि त्या सद्गुरूंना नावं वेगवेगळी आहेत. मोरेश्वर आहे, कुणी माऊली म्हणतं. पूर्वीपासून चालत आलेल्या अभंगांमध्ये पै हा शब्द आहे आणि आपलं भाग्य आहे की सद्गुरू श्री वामनराव पै आपल्याला भेटले आणि आपल्या जन्माचं सार्थक झालं. नाथ म्हणा, कुणी नाथ म्हणा, कुणी वामन म्हणा, कुणी माऊली म्हणा. नाथ म्हणा, पैनाथ म्हणा, कुणी वामन म्हणा. हरी. आ.
नाथ म्हणा पैनाथ म्हणा, कुणी वामन म्हणा, कुणी माऊली म्हणा. हरी म्हणा, कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा, कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा, गोविंद गोपाळ हरी नारायणा. हरी म्हणा, कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा, कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा, हरी म्हणा, हरी म्हणा. आपल्याला वेळ खरंच कमी कमी आहे, पण काळेकाकांची शेवट म्हणजे एक झलक घेऊया आणि विनंती करतो की आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा आवडला, तुम्ही छोटे छोटे बाईट आम्हाला दिले, व्हिडिओ बाईट, आमची तन्वी तुम्ही संपर्क साधा कार्यक्रम संपल्यानंतर. तुमचे बाईट आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक झलक घेऊया आणि एक भूत घेऊया आणि आपण कार्यक्रमाची सांगता करूया. आम्ही वाद्य कुठलेही चालत त्या सुरात लावल्याशिवाय गातच नाही, कारण समोर बसलेले आकाशवाणीमध्ये बसलेले कान आहेत. जर इथे चुकलं तर घरी जाऊन आम्हाला त्या कान पिचक्या मिळतील. नाथ म्हणा पैनाथ म्हणा, कुणी वामन म्हणा, कुणी माऊली म्हणा. नाथ म्हणा पैनाथ म्हणा, कुणी वामन म्हणा. हरी.
धन्यवाद. मी भारूड सम्राट मधुकर पांचाळ यांना, म्हणजे माझे बाबाच आहेत. आपण बऱ्याच वर्षापूर्वी तो भारूडचा माहोल ऐकला होता. एक छोटीशी झलक, भूत, कोकणातल्या लोकांना भूत माहिती आहे, मानगोटीवर बसणार, पण ते भूत आणि संतांनी सांगितलेलं भूत याचा जमीन आसमानाचा फरक आहे.
हॅलो, विठ्ठल विठ्ठल, हॅलो, विठ्ठल विठ्ठल. आज सोनियाचा दिनू वर्षे अमृते पाहला, नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. संत सद्गुरूंच्या सहवासातील आपण सर्व सद्गुरू स्वरूप, संत स्वरूप, मायबाप यांचा सहवास लाभणं याच्यापेक्षा आगळी वेगळी दिवाळी ती कोणती? आणि म्हणून अशी ही आगळी वेगळी दिवाळी आम्हा नामधारकांच्याच फक्त भाग्यात असते. ह्या मॅग्नेटिकच्या बाहेर ते लौकिकाची दिवाळी असते, बरोबर ना? म्हणून धन्य हा दिवस सोन्याचा, संत दर्शनाचा. असो, सगळी युवा बसलेली आहेत, युवांची ही जी गायक मंडळी आहेत आणि ह्याच्यामध्ये माझ्यासारख्या ह्या वयाच्या ह्याच्यातून गाणं म्हणजे मला थोडंसं हे वाटतं. पण 2017-18च्या दरम्यान आम्ही इथे आलो होतो, तेव्हा काही मंडळी नवीन असतील तर माहिती नसेल. भजन, भारूड, कीर्तन सगळे सगळे कार्यक्रम मी त्या त्या शाखेमध्ये सादर करतो.
सद्गुरूंची आज्ञा शिरसावंद्य मानून ते आजपर्यंत सद्गुरू पूर्ण करून घेत आहेत. जसजसा वेळ मिळेल त्या त्याप्रमाणे, म्हणजे ज्या ज्या शाखेमध्ये जसा वेळ असेल त्या त्याप्रमाणे सादरीकरण सद्गुरू करून घेतात. एका ठिकाणी आम्हाला असं नवी मुंबईमध्ये सांगितलं होतं 2 तास करा आणि शेवटी आम्हाला मिळाला किती? अर्धा तास. आता अर्धा तासामध्ये मी 2 तासाचं भारूड कसं साजरं करणार नाही का? पण ती ज्ञानबाजी मी एक सद्गुरू देतात आणि ते सादरीकरण झालं. असो, अर्धा तास ते 5 तास म्हणजे गावच्या ठिकाणी मी सोंगी भारूड करतो, म्हणजे दशावताराप्रमाणे, बरं का. सोंगी भारूड म्हणजे नाथांनी जी भारुड रचना केलेली आहे जवळजवळ 350 आहे, त्याच्यातील निवडक घेऊन ती जनसमुदायासमोर मांडणी करून त्या मांडणीमध्ये जीवनविद्येचं तत्वज्ञान गुंफून त्याला स्पर्श करून लोकांच्या हृदयामध्ये जीवनविद्या कशी पोहोचेल असा सद्गुरूचा आशीर्वाद असल्यामुळे ते सादरी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि सोंगी भारूड भाग सादर करणं म्हणजे साधी गोष्ट नसते ती, हा आम्हाला अनुभव दिला आलेला आहे. आता इथे जास्त वेळ मी घेत नाही. आता मंदार मगाशी म्हटल्याप्रमाणे की तो अर्थात कोणताही कलाकार त्याचे आई आणि बाबा जर समोर असले तर त्यांच्यावरती दडपणही येतच नाही का, येतच दडपण. पण भाग्य असं आई वडिलांचे ते असतं की आपलं लेकरू आपल्यासमोर जे काही सादर करतंय त्याचं ते पाहून त्यांना आनंद होतो. कारण आपली या हिता असे तो जागता धन्य माता पिता तयाची, कारण कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, नाही का. असं जातो की बोलत राहील तर मग आता वेळ झालेली आहे, सुरुवात करूया. हा भूत, आता भूत म्हणणं म्हणजे आपल्याला माहितीच आहे, काही वर्षापूर्वी व्हॉट्सअपवरती 14 नावाची भूतं आली होती, बरं का. ती भूतं आणि संतांना अभिप्रेत असणारं भूत, मी जास्त वेळ घेत नाही, फक्त एक झलक आहे ना म्हणून. असं हे भूत आतापर्यंत सादरीकरण झालं, त्या सगळ्यांना भूताने खऱ्या अर्थाने झपटलेलं आहे. म्हणजे सद्गुरू प्रेमाच्या भूताने आपल्याला झपाटलेलं आहे. दादाने सांगितलेल्या कृतज्ञतेच्या भावनेतून आपल्याला झपाटलेलं आहे. कोणाला नामाने झपाटलेलं आहे, कोणाला प्रार्थनेने झपाटलेलं आहे, कोणाला कार्याने झपाटले, पण सर्व झपाटलेत मात्र नक्की, आणि सगळ्यांना भूत हे लागलंय नक्की. आणि म्हणूनसाठी याच्यावरती मला जर भारूड ह्या परत बोलायचं झालं तर मी तुमची 15 मिनिटे घेणार होतो, पण एवढ्या मैफिलीमधून मी तेवढी घेत नाही. फक्त त्यांनी मला एक संधी दिली की झलक असो. आणि असं हे भूत सर्व नामधारकांना कार्याच्या अंगाने, जीवनविद्येच्या अंगाने, सद्गुरूच्या अंगाने, आणि दादा सांगतात त्याप्रमाणे हे जीवनविद्या साता समुद्राच्या पलीकडे जाण्यासाठी प्रत्येक नामधारकाला हे भूत लागलंच पाहिजे. म्हणून भूताचा बरं मोठं
बाई, भूताचा बार मोठा ग बाई, भूताचा बार मोठा ग बाई, भूताचा बार मोठा ग बाई.
खाली धडपड करू म्हणून आम्ही आलो, म्हणून आम्ही आलो. आणि अशा ह्या मैफिलीमधून तुम्हाला माहिती आहे, अशा टीपचा आवाज लागणं हा मधुकर पांचाळचा असता का हो? बोलविता धणी सद्गुरू असे नाही का? बोलविता धणी सद्गुरू असे. काय बोलणारे, चालणारे, ऐकणारे, बसणारे, जे जे काय आहे ना ते ते तुम्ही आहात, कारण सद्गुरू स्वरूप तुम्ही आहात. आणि म्हणूनसाठी तुम्हाला माहिती आहे, सांगूनच जातो. जर माझ्याकडे बघितलं नाही तर तुम्हाला माहिती आहे की नवीन म्हणजे अशी काय माहिती नसेल तर बघा, 25 वर्ष क्रॉस झाली काय साहेब, 25 वर्ष क्रॉस झाली, कित्येक वेळा जाऊन आला, पण तुमच्या समोर सद्गुरू उभा ठेवलाय, सद्गुरू दिलेला आहे. आणि त्या पट्टीत सद्गुरू आवाज लावून घेत आहेत, ही त्यांची कृपा आहे. आणि म्हणूनसाठी अनंत वेशी अनंत रूपे देखील त्याशी बाप रखमादेवी पूर्ण भांडदेशी. एका जनार्दनी भूत भूत, एका जनार्दनी भूत आणि सर्व ठाये.
सदोदित, भूत जबर मोठा
भूत जबर मोठा ग बाई, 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 भूत जबर मोठा ग बाई.
धन्यवाद.
कार्यक्रम संपलेला आहे. भैरवी एक 2 मिनिटात घेऊन या कार्यक्रमाची सांगता करूया. तुम्ही खरंच चेंबूर मधील सर्व नामदार आत्ता शेवटच्या क्षणापर्यंत अगदी लोक उभे राहून कार्यक्रम ऐकतायत. पुढच्या वर्षी आपण थोडा लवकर चालू करू आणि जास्त वेळ घेऊ. हा, सकाळी करू, दिवाळी पहाट करू, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. तर भैरवी घेऊया आणि कार्यक्रमाची सांगता करूया. स्वर्धा टीम तर्फे आम्ही सर्वांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला संधी दिला. आमचे आनंद काळे काका आणि संतोषजी वाडेकर काका आणि तुम्ही सर्व आणि जीवन विद्या मिशनचे ट्रस्टी आपल्या समोर आहेत, तर खरंच आमचं भाग्य आहे. तर भैरवी एक छोटीशी झलक भैरवीची घेऊया आणि त्या भैरवीमध्ये सगळ्यांनी सामावून आपण गाऊया. या भैरवीच्या माध्यमातून आपण सद्गुरूंना विनवणी करूया, त्यांच्याकडे दान मागूया की त्यांचा विसर कधीच व्हायला नाही पाहिजे, क्षणोक्षणी स्मरणच व्हायला पाहिजे. तुकाराम महाराजांची सुचलेली ही भैरवी, हेची दान देगा देवा, आपण ऐकूया. हेची दान, हेची दान, हेची दान, हेची दान देगा देवा, हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, तुझा तुझा नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. हेची दान, हेची दान, हेची दान, हेची दान दे गा देवा. तुझा तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आमासी. तुका म्हणे गर्भवासी, गर्भवासी.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. एकी दान, एकी दान, एकी दान, एकी दान देगा देवा. तुझा विसरण तुझा विसरण तुझा विसरण. एकी दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व थोडी, माझी सर्व थोडी, हेची माझी सर्व थोडी. नरके मुक्ती धन संपदा, नरके मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, घालावे आमासी, सुखे घालावे आमासी. गुणी गाईन तुझे चरणवासी, घालावे आमासी, सुखे घालावे आमासी. पैराज माऊली जय जय पैराज माऊली,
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 जय जय पैराज माऊली जय जय पैराज माऊली,
पैराज माऊली जय जय पैराज माऊली,
पैराज माऊली जय जय पैराज माऊली, पैराज माऊली जय जय पैराज माऊली, पैराज माऊली जय जय पैराज माऊली.
पैराज माऊली, पैराज माऊली जय जय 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 पैराज माऊली.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षा कर आणि तुझे गोड नाम
सद्गुरुनाथ महाराज की जय. खूप उशीर झालेला आहे. पुन्हा एकदा सर्वांची मनापासून कृतज्ञता, धन्यवाद. या संपूर्ण कार्यक्रमाचं संगीत संयोजन सुमित आणि मी केलेलं आहे. ज्यांना कोणाला प्रतिक्रिया द्यायची आहे त्यांनी व्हिडिओ स्वरूपात तन्वीसोबत तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद.